नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण शिकणार आहोत मित्रांनो बेरीज. आता बेरीज आपण वेगवेगळ्या पद्धतीची बेरीज करत असतो आणि आज आपण अशीच एक वेगळ्या पद्धतीनं बेरीज शिकणार आहोत, जी आपण नेहमीप्रमाणे जी बेरीज करतो त्यापेक्षाही थोडीशी वेगळी आहे. आणि ह्या बेरजेतील काय नियम आहे तो आपण सर्वात शेवटी सांगणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर पहा मित्रांनो, आपण या ठिकाणी जी बेरीज करतो, जे बेरजेमध्ये 74 अधिक 47, आपण ह्याची जर बेरीज करायची झाली तर आपण काय करतो, 4 आणि 7 म्हणजे एक एक एककांची बेरीज करतो. 4 आणि 7 11 आणि 11ला 1 लिहितो आणि त्यानंतर दशका दशकाची बेरीज करतो. 7 आणि 4 11 आणि जो हातचा 1 आला होता तो 1 12, म्हणजे ही झाली आपली नेहमीप्रमाणे प्रमाणची बेरीज. तर आता हेच उदाहरण आपण थोड्या वेगळ्या पद्धतीनं सोडवणार आहोत. तर पहा, खाली या ठिकाणी पुन्हा मी तेच उदाहरण लिहिलेलं आहे, 74 अधिक 47. आता बरोबर आपल्याला हे उदाहरण काय करायचं मित्रांनो, जी संख्या दिली आहे आता ही पकडा किंवा ही पकडा, तर ह्या दोन्ही अंकाची काय करायची आपल्याला बेरीज, म्हणजे 4 आणि 7 या दोघांची बेरीज करायची आहे. आणि ह्या दोघांची बेरीज किती येते, 4 आणि 7 11, म्हणजे हे 11 लिहिताना दोन संख्येमध्ये डिस्टन्स ठेवून आपल्याला लिहायचं आहे. 11 या ठिकाणी लिहिले आपण, तर या ठिकाणी पुन्हा या 1 आणि 1ची बेरीज करायची, 1 अधिक 1 हे किती झाले 2. पहा मित्रांनो, वर सुद्धा 121 उत्तर आहे, खाली सुद्धा 121 उत्तर आहे. तर पुन्हा आपण दुसरं एक उदाहरण पाहू. तर 48 अधिक 84 या ठिकाणी हे वर पद्धतीनं ज्या पद्धतीनं मी सांगितले त्याच पद्धतीने आपण करूया. या ठिकाणी सुद्धा 8 4 या दोघांची बेरीज, 8 आणि 4 किती झाले मित्रांनो 12. 12 लिहिताना आपण काय करायचं आहे तर अंतर ठेवून लिहायचे असे, आणि त्यानंतर 1 आणि 2ची बेरीज, 2 आणि 1 किती झाले मित्रांनो 3, म्हणजे आपलं उत्तर किती मिळालं आपल्याला 132. तर पुढं आणखी काही उदाहरणांचा आपण अभ्यास करूया. या ठिकाणी पहा, 56 अधिक 65, या ठिकाणी 6 आणि 5 या दोघांची बेरीज, 6 आणि 5 11. लिहिताना काय करायचं आपल्याला फक्त डिस्टन्स ठेवून लिहायचे 11 आणि पुन्हा 1 अधिक 1, 1 अधिक 1 म्हणजे किती 2. या ठिकाणी 36 अधिक 63, या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे 6 आणि 3ची बेरीज करायचं आणि याचं जे उत्तर येणार मित्रांनो 6 आणि 3 किती होतात 9, पण लिहिताना आपल्याला काय करायचं आहे हे दोन फिगरमध्ये लिहायचं आहे, म्हणजे 0 9 हे डिस्टन्स ठेवून लिहायचं आहे. आता पुन्हा 0ची आणि 9ची बेरीज म्हणजे 0 अधिक 9 म्हणजे ह्या दोघांची बेरीज किती येणार आहे मित्रांनो 9, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे तर 99.
त्या ठिकाणी पहा 49 अधिक 94, या ठिकाणी पण 9 अधिक 4ची बेरीज, 9 आणि 4 13, या ठिकाणी 13 डिस्टन्स ठेवून आपल्याला लिहायचे आहेत. आणि पुन्हा 1 आणि 3ची बेरीज, 1 आणि 3 या ठिकाणी 4. पुन्हा शेवटचं 48 अधिक 84, पुन्हा हे आपलं उदाहरण अगोदर झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही दुसरी संख्या घेऊन या ठिकाणी दुसरं उदाहरण बनवू शकतो. 53 अधिक 35, 3 आणि 5 या दोघांची बेरीज किती मित्रांनो 8. लिहिताना कसं लिहायचं आपल्याला 0 8 लिखाण करायचं आहे आणि 0 8 पुन्हा यांची बेरीज म्हणजे या ठिकाणी 8, म्हणजे आपल्याला जे उत्तर मिळतं तर ते काय आहे तर 88. तर मित्रांनो या <clears throat> गणितामध्ये फक्त नियम एकच आहे. तर आपण जी संख्या घेणार आहे तर ही संख्या घेताना या पद्धतीने जर आपल्याला बेरीज करायची असेल तर जी संख्या दिली आपल्याला आहे 56, 56चीच ही संख्या बदलून आहे, म्हणजे एकक दशकाच्या ठिकाणी आणि दशक एककाच्या ठिकाणी आला आहे, म्हणजे तो इथं 65 झाला आहे, म्हणजे 56 65. या उदाहरणामध्ये पहा 36 63, म्हणजे काय फक्त अंकाची अदलाबदल करून संख्यांची बेरीज आपण या पद्धतीनं करू शकतो. निश्चितच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.